हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या तीन जून वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे भागवत एकादशी. आज रविवार आहे, दोन जून आहे आणि आज अपरा एकादशी आहे. तर उद्या भागवत एकादशी आहे आणि आपल्या वारकरी संप्रदायामध्ये भागवत एकादशीचं व्रत हे केलं जातं आणि त्यासोबतच काही उपाय आणि सेवा सुद्धा उद्याच्या दिवशी केल्या जातात. भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी भागवत एकादशीचं व्रत केलं जातं. वारकरी संप्रदायामध्ये अगदी भक्तिभावाने हे व्रत हे भक्त करत असतात आणि या दिवशी भगवान विष्णूंची पूजाही केली जाते. प्रत्येक चंद्रमासातील शुक्ल आणि कृष्ण पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी तिथी असं म्हटलं जातं आणि या दिवशी विष्णू भक्त आणि विठ्ठलांचे भक्त हे उपवास करत असतात आणि दुसऱ्या दिवशी हे व्रत सोडलं जातं. त्यासोबतच या दिवशी काही उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या सकाळीच आपल्या घरामध्ये आपल्याला या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल आणि फक्त चोवीस तासामध्ये तुमच्या मनातील कुठलीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय उद्या एकादशीच्या दिवशी म्हणजे सोमवारी सकाळीच करायचा आहे. जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, स्नान वगैरे करून झाल्यानंतर देवघरातल्या देवांची तुम्हाला विधिवत पूजाही करून घ्यायची आहे आणि यानंतर भगवान श्री हरिविष्णूंना तुम्हाला पिवळ्या रंगाचं फूल, पिवळ्या रंगाचा नैवेद्य सुद्धा अर्पण करायचा आहे आणि यानंतर लगेचच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय तुम्हाला का करायचा आहे? जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या आयुष्यातील सर्व आर्थिक समस्या, पैशांच्या अडचणी या दूर होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होईल आणि तुमच्या मनातील प्रत्येक कठीणातील कठीण इच्छा ही सुद्धा चोवीस तासामध्येच अगदी पूर्ण होईल. जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि जर ती इच्छा तुम्हाला पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर पहा, तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळीच तुमच्या घरामध्ये तुळशीच्या झाडाचं एक पान घरामध्ये आणायचं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळस ही अशी वनस्पती आहे, तिला अत्यंत महत्त्व असतं, अत्यंत पवित्र अशी ही तुळस मानली जाते आणि तुळस ही भगवान श्री हरिविष्णू यांना अतिशय प्रिय आहे आणि तिला विष्णुप्रिया असं सुद्धा म्हटलं जातं.
एकादशी तिथी ही भगवान श्री हरिविष्णू यांना समर्पित असते आणि म्हणूनच या दिवशी आपण जर या तुळशीच्या पानांचा उपाय केला तर नक्कीच भगवान श्री हरिविष्णू हे आपल्या वरती प्रसन्न होतील आणि आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण करतील. तर पहा, सहा तुळशीची पानं तुम्हाला घ्यायची आहेत. आता एकादशी तिथीला तुळशीचं पान तोडलं जात नाही आणि त्यामुळे तुळशीचं पान घेताना तुळशीच्या वृंदावनामध्ये किंवा झाडाखाली जर ही पानं पडलेली असतील तर ती तुम्हाला घ्यायची आहेत किंवा आज एकादशी आहे तर आज सुद्धा तुम्हाला तुळशीची पानं घ्यायची नसतात किंवा तोडायची नसतात आणि तुळशीला जल अर्पण सुद्धा करायचं नसतं, तुळशीला स्पर्श करायचा नाहीये, तुळशीचं पान सुद्धा तुम्हाला तोडायचं नाहीये. कारण एकादशी तिथीला माता तुळशीचं भगवान श्री हरिविष्णूंसाठी व्रत करत असते आणि त्या व्रतामध्ये कुठल्याही प्रकारचे अडथळे येऊ नयेत आणि यासाठी आपल्याला तुळशीला जल अर्पण करायचं नाहीये आणि तुळशीचं पान देखील आपल्याला तोडायचं नाहीये. त्यामुळे आपल्याला दोष लागत असतात आणि त्यामुळे तुळशीला स्पर्श न करता पानं ही तुम्हाला घ्यायची आहेत आणि खाली पडलेली पानं सुद्धा तुम्ही घेतली तरीही चालतील. यानंतर ही पानं तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत. पानं पिवळी असली तरी सुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. स्वच्छ पानं तुम्हाला धुवून घ्यायची आहेत आणि या तुम्हाला पानांना हळद लावायची आहे. हळद लावून ही पानं तुम्हाला भगवान श्री हरिविष्णूंना अर्पण करायची आहेत. भगवान श्री हरिविष्णूंची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा नसेल तर प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असतेच आणि बाळकृष्ण जे आहेत तर ते भगवान श्री हरिविष्णू यांचंच रूप आहेत आणि त्यामुळे आपल्याला बाळकृष्णांच्या मूर्तीवरती ही तुळशीची पानं अर्पण करायची आहेत. या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंना भगवान हळद लावलेली तुळशीची पानं जर आपण अर्पण केली तर आपल्या सर्व आर्थिक समस्या, पैशांच्या अडचणी, गरिबी, दरिद्री ही नष्ट होते आणि भगवान श्री हरिविष्णू यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. आणि म्हणूनच तुम्हाला अशी पाच तुळशीची पानं जी आहेत तर ती भगवान श्री हरिविष्णू यांना हळद लावून अर्पण करायची आहेत आणि अर्पण केल्यानंतर तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आणि यानंतर जे उरलेलं एक पान आहे तर त्यावरती तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि कुंकुवामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्याची तुम्हाला पेस्ट बनवायची आहे. एका काडीने या तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला या पानावरती लिहायची आहे. अगदी एकच शब्दामध्ये इच्छा लिहायची आहे. नोकरी प्राप्तीबद्दलची असेल, धनप्राप्तीबद्दलची असेल तर तुम्हाला तुमच्या मुलांच्या संबंधित काही अडचणी असतील, मुलांची प्रगती व्हावी असं वाटत असेल तर तुमच्या मनातील इच्छा अगदी अगदी एक ते दोन शब्दांमध्ये या पानावरती कुंकवाने लिहायचे आहे. आणि यानंतर काय करायचं आहे, एक मुठभर तांदूळ घ्यायचा आहे एका प्लेटमध्ये आणि या तांदळावरती तुम्हाला एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. या नाण्यावरती तुम्हाला हे तुळशीचं पान ठेवायचं आहे. तुळशीच्या पानाला हळद कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि ही जी वाटी किंवा ही जी प्लेट आहे तर ती तुम्हाला भगवान श्री हरिविष्णू यांच्या मूर्तीसमोर किंवा फोटो समोर ठेवायची आहे किंवा माता लक्ष्मीच्या फोटो समोर किंवा मूर्ती समोर सुद्धा तुम्ही ही प्लेट ठेवू शकता.
यानंतर तुम्हाला विष्णू सहस्रनाम जे आहे तर त्याचं पठण करायचं आहे किंवा तुम्ही ते श्रवण सुद्धा केलं तरीही चालेल. संपूर्ण दिवसभर तुम्हाला ही प्लेट तिथे ठेवायची आहे आणि ह्या सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या इच्छापूर्तीसाठी माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णू यांना प्रार्थना करायची आहे. यानंतर संपूर्ण दिवस रात्रभर ही प्लेट तुम्हाला ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी मंगळवार आहे, चार जून रोजी तुम्हाला सकाळी स्नान करायचं आहे. यानंतर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि या कपड्यामध्ये तुम्हाला हे तुळशीचं पान, एक रुपयाचं नाणं आणि जे तांदूळ आपण ठेवलेले आहेत त्यातल्या एकवीस अखंड अक्षदा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि या याची तुम्हाला पोटली बांधायची आहे. तुळशीचं जी जाड फांदी असेल तर त्या फांदीला तुम्हाला ही पोटली बांधायची आहे आणि पुन्हा एकदा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला ही प्रार्थना करायची आहे. उद्या एकादशी आहे तर तुम्ही एकादशीला जल हे अर्पण तुळशीला करायचं नाहीये आणि तुम्हाला यानंतर ही पोटली तुळशीला अगदी व्यवस्थित मंगळवारी बांधायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यामुळे तुमच्या मनातील इच्छा मनोकामना ही नक्कीच पूर्ण होईल. तुमची इच्छा जेव्हा पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला ही पोटली काढून घ्यायची आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला विसर्जित करायची आहे. नक्की तुम्ही तुमच्या इच्छापूर्तीसाठी हा उपाय करून बघा, अत्यंत प्रभावी असा हा उपाय मानला जातो. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.